नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? या डिसेंबर मध्यात शाळेचं गॅदरिंग असतं बरं का. तुम्ही घेतला का कशात भाग? नक्की घ्यायचा, म्हणजे स्टेज डेअरिंग येते आपल्याला. आणि ह्या महिन्यात की नाही खूप कार्यक्रम असतात. गॅदरिंग तर असतं शाळेचं, पण दत्त जयंती, गीता जयंती म्हणून खूप छान भगवंताचाच महिना आहे हा मार्गशीर्ष महिना. मुलांनो, आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज मी तुम्हाला शकटासुराचा वध ही गोष्ट सांगणार आहे बरं का. आपल्या गोष्टीचं नाव काय आहे? शकटासुराचा वध. मुलांनो, ह्या महिन्यात गीता जयंती आहे की नाही? गीता जयंती म्हणजे भगवद्गीतेची जयंती. कुठल्याही ग्रंथाची जयंती साजरी होत नाही, परंतु भगवद्गीता ग्रंथाची जयंती साजरी करतात. कारण भगवद्गीता श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली आहे. त्या गीतेमध्ये 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत बरं का मुलांनो. प्रत्येक श्लोकामध्ये आपल्या जीवनातील प्रश्नाचे उत्तर आहे बरं का प्रत्येक श्लोकात. म्हणून एक दिवस तरी एक श्लोक गीतेचा वाचावा असे भगवंतांनी सांगितलेले आहे. मुलांनो, आज मी तुम्हाला कृष्णाचीच गोष्ट सांगणार आहे, शकटासुराचा वध. श्रीकृष्ण लहान होता की नाही, तर त्याचं एक भविष्य वर्तवलं होतं की त्याच्या हातूनच त्याच्या मामाचा म्हणजे कंसाचा वध होणार आहे, हे कळतं कंसाला. त्यामुळे तो कंस इतका वैतागतो आणि म्हणतो आपण त्या कृष्णाला कुठल्याही परिस्थितीत लहानपणीच मारायचं. म्हणून तो अनेक राक्षस विविध रूपात तो कृष्णाला मारायला पाठवतो. आणि मग एक दिवस तरी पण कृष्ण काही मरत नाही कुणाच्या हातनं, उलट तो त्यांनाच मारून टाकायचा. तर त्यापैकी एकदा कंस की नाही शकटासुराला बोलवतो. खूप बलाढ्य असतो तो राक्षस. म्हणतो की तू की नाही श्रीकृष्णाला मारून ये, बघ तू जर मारून आला ना तर तू म्हणशील ते मी तुला देईल. शकटासूर म्हणतो मी एका झटक्यात त्याला मारून येतो, तो तर माझ्या हातचा एक मळ आहे म्हणे, मी मारतोच त्याला. तर तो म्हणतो बरं. मग जातो बरं का गोकुळात शकटासूर, बघतो सुंदर गोकुळ नगरी असती. मग तो म्हणतो आता काय युक्ती करायची. मग तो काय करतो, गाड्याचं रूप घेतो. गाडा माहिती आहे ना, बैलगाडा मोठा, त्याचं रूप घेतो आणि नंदाच्या महालाच्या बाहेर तो पडून राहतो. मग नंद महाराज असतं की नाही सकाळी उठून बाहेर येतात, बघतात तर काय इतका सुंदर गाडा, कुणीतरी आपल्याला बक्षीसच दिला असेल, आणून उभा केला असेल आपल्या दारात. आज की नाही आपण ह्या गाड्यावरच सामान नेऊन बाजारात जायचं विकायला. मग ते काय करतात, सगळं सामान आणतात आणि गाड्यावर भरतात आणि मग म्हणतात आता आपण जेवण करून येऊ. जेवण करून येईपर्यंत आलो की मग आपण निघूया गाड्या घेऊन. मग तितक्यात काय होतं, यशोदा माता घागर घेऊन येते पाण्याची आणि ती म्हणते, मी की नाही पाणी आणायला जाते यमुनेचं. आणि बघती तर तो काय गाडा, अरे वा सुंदर गाडा आहे, आपण की नाही श्रीकृष्णाची झोळी ह्या गाड्याला टांगावी आणि पाणी भरून येईपर्यंत श्रीकृष्ण मग झोळीत झोपेल आणि आजूबाजूचे लोक त्याच्याकडे लक्ष पण देतील. म्हणून ती की नाही झोळी आणती आणि त्या गाड्याला टांगती आणि श्रीकृष्णाला पण घेऊन येते आणि त्या झोळीत ठेवती आणि ती घागर घेऊन पाण्याला जाती. मग शटकासुराला इतका आनंद होतो की आत्ता आपल्या कसा ताब्यात आलाय कृष्ण. सगळे ती पाण्याला गेली, इकडे शांतता दिसली की आपण कृष्णाला मारायचं. म्हणून मग तो ती ती यशोदा निघून जाते ह्याला पाणी आणायला आणि मग कोणीच दिसत नाही. मग हसतो बरं का शटकासूर, म्हणतो आत्ता माझ्या तावडीत सापडला. तर कृष्ण असे हातपाय हलवत असतो की नाही, तर शटकासूर म्हणतो आत्ता तुझं तंगडं धरतो, गरगर फिरून तुला असा आपटतो बघ. आणि मग असा हात लावायला जातो कृष्णाच्या पायाला, तर कृष्ण अशी एक लाथ मारतो त्याच्या तोंडावर की तो असाच पडतो. असं पडल्यावर गाडा असा होतो की नाही, तर तो पटकन उभा राहतो राक्षसाचं रूप घेऊन तो गाडा आणि म्हणतो की मला मारतो काय, मी तर तुला मारणारच. तर कृष्ण एक त्याच्या नाकावर ठोसा देतो, तर तो असा पडतो. मग कृष्ण असं त्याचा गळा धरतो, म्हणतो, मग तो शटकासूर म्हणतो नको नको मला मारू नको, मला मारू नको. तर श्रीकृष्ण त्याला खूप मारतो, म्हणतो तुला मारून नाही टाकणार, तुला मारून टाकल्यावर कंसाला कसं कळेल, कंस मामाला की मी तुझा कर्दन काळ आहे ते, तू जा. मग तो म्हणतो मी जातो जातो, मला नका मारू. मग तो जातो बरं का शटकासूर कंसाकडे, म्हणतो मी नाही जाणार बाबा तिकडे कृष्णाला मारायला, कृष्ण केवढा बलाढ्य आहे, ते काय बालरूप नाही आहे, ते तुम्हाला दाखवायला बालरूप आहे, पण तो खरा इतका शूर आहे की आपल्या सगळ्या तुम्हाला तर तो नक्की मारणार. मग त्या कंसाला खूप राग येतो, शटकासुराला ढकलून देतो, म्हणतो तुला मी मला हे नाही सांगितलं तुला मी विचारायला की काय झालं ते, तुला मारून यायला सांगितलं होतं, तर तू मला प्रवचन देतोस काय, म्हणून तो त्याला ढकलून देतो, त्याला खूप राग येतो. असा श्रीकृष्ण परमात्मा बलाढ्य असतो. श्रीकृष्णासारखं चतुर, हुशार, बुद्धिमान असा कोणीच नाही जगामध्ये. भगवंत आहे श्रीकृष्ण म्हणजे. अशा श्रीकृष्णाला माझे कोटी कोटी प्रणाम. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरायचं नाही.